कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सावंतवाडी नगरपालिकेचे बांधकाम अधिकारी मनोज राऊळ यांनी सामाजिक बांधिलकीच्या मागणीची दखल घेऊन लक्ष्मीनगर येथील रस्त्यावरती पडलेला मोठा खड्डा काही तासातच बुजवला. चार वर्षाचा प्रश्न अवघ्या चार तासात मिटल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. यासाठी सामाजिक बांधिलकीच्या वतीने मनोज राऊळ यांचं मनपूर्वक आभार सामाजिक बांधिलकीचे अध्यक्ष प्राध्यापक सतीश बागवे यांनी मानले. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक सतीश बागवे, उपाध्यक्ष प्राध्यापक शैलेश नाईक, कार्याध्यक्ष संजय पेडणेकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रवी जाधव, लक्ष्मण कदम, रुपा मुद्राळे, हेलन निबरे, समीरा खलील व अन्य सहकारी सावंतवाडी शहरांमध्ये समाजसेवा करत आहेत. अपघातमुक्त सावंतवाडी शहर बनवण्याचं मिशन सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान हाती घेतलं आहे. त्याची यशस्वी वाटचाल सुरू आहे. जे काम हाती घेतलं ते पूर्ण केल्याशिवाय सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते शांत बसत नाहीत. या गोष्टीचं कौतुक होत आहे. सावंतवाडी नगरपालिकेचे बांधकाम अधिकारी मनोज राऊळ यांनी सामाजिक बांधिलकीच्या मागणीची दखल घेऊन लक्ष्मीनगर येथील रस्त्यावर पडलेला मोठा खड्डा काही तासातच बुजवला. बरीच वर्ष प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लागला. या सेवाभावी उपक्रमासाठी पुढाकार घेणारे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम, रुपा मुद्राळे, अमित सावंत तसंच विशेष सहकार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते महेश पांचाळ व कॉन्ट्रॅक्टर दादा नगनूर व सहकारी यांचं कौतुक होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.